नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या संस्कृतीत मुहूर्ताला अनन्यसाधारण महत्त्व आहे. योग्य मुहूर्तावर सुरू केलेल्या कार्यात हमखास यश मिळते अशी लोकांची समजूत आहे. म्हणूनच साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणून अक्षय तृतीयेला महत्त्व आहे. मुहूर्त न बघताही या दिवशी नवीन वस्तू, वास्तू, वाहन, व्यवसाय आरंभ, शुभकार्य, सामाजिक कार्य केल्यास हमखास त्यामध्ये यश मिळतेच. अक्षय याचा अर्थ कधीही क्षय न होणारा, नाश न पावणारा असा आहे. म्हणूनच या दिवशी खरेदी किंवा शुभकार्यास आरंभ केल्यास त्यात उत्तरोत्तर प्रगती होत जाते. मित्रांनो, यावर्षी अक्षय तृतीया तीन मे दोन हजार बावीस रोजी आहे. अक्षय तृतीया या दिवसाचे महत्त्व असे आहे की या दिवशी भुकेलेल्याला अन्न, तहानलेल्याला पाणी, वस्त्रहीन व्यक्तीला वस्त्र या प्रकारे दानधर्म केल्यास पुण्य गाठीशी जमा होऊन मोक्षाचा मार्ग खुला होतो. जन्म मरणाच्या फेऱ्यातून मानवाची सुटका होऊ शकते. मात्र अक्षय तृतीयेचा अर्थ याहून व्यापक आहे. हा दिवा खऱ्या अर्थाने कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. कृतज्ञता कोणाविषयी? तर पृथ्वी, आग, तेज, वायू व आकाश या पंच महाभूतांविषयी, कारण त्यांच्यामुळेच मनुष्य देहाला चैतन्य प्राप्त होते. आणि कृतज्ञता आपल्या पितरांविषयी, कारण त्यांच्यामुळेच आपल्याला मनुष्य देहाचं दान मिळालेलं आहे. म्हणूनच अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांच्या स्मरणार्थ अन्नदान, वस्त्रदान व जलदान करण्यात येते. मित्रांनो, अक्षय तृतीयेला जे काही आपण जप, होम, पितृतर्पण, दान इत्यादी केले जाते ते अक्षय होते असा शास्त्रामध्ये उल्लेख आहे. सूर्याच्या तेजाने सृष्टी तापून निघत असते. अशावेळी थंडगार पाण्यासाठी जीव व्याकुळ होत असतो. म्हणून तहान भागवण्यासाठी ठिकठिकाणी पाणपोया सुरू केल्या जातात. तसेच वाटसरू रस्त्याने गर्द सावली असलेले झाड शोधत असतात व त्याची पावले लगेच सावलीकडे वळतात, तेव्हाच त्याला विश्रांतीही मिळते. मित्रांनो, आपल्या संस्कृतीत अन्नदानापेक्षाही जलदानाला जास्त महत्त्व आहे. तेव्हा आपल्या पूर्वजांनी फार पूर्वीपासून रस्त्याच्या दुतर्फा झाडे लावण्याचा व पानपोया लावण्याचा हाच उद्देश असावा. त्यामुळे तहान भागविणारा पुण्याचा धणी होतो. मित्रांनो, अक्षय तृतीयेला देवता आणि पितर यांच्या उद्देशाने उदक कुंभाचे दान करावे. मातीचे दोन माठ घेऊन एका माठात तांदूळ व दुसऱ्या माठात तीळ घालून देवापुढे थोडे धान्य पसरून त्यावर हे दोन घट ठेवावेत. त्यांना दोरा गुंडाळून त्यात वाळा घालावा. त्याची पूजा करून नंतर ते ब्राह्मणाला दान करावे व त्यासोबत आंबे व दक्षिणाही दान द्यावी. अक्षय तृतीयेच्या दिवशी जलदानाचे महत्त्व सांगितले आहे.
जलदान, वृक्ष संवर्धन आणि मुक्या प्राण्यांना जीवदान दिल्यास अनेक दोष नष्ट होतात. अक्षय तृतीयेला केलेली पूजा ही घरातील अनेक दोष नष्ट करून कुटुंबाचा उद्धार करते. शक्य असेल तर या दिवशी पाणपोया सुरू कराव्यात. पशुपक्ष्यांसाठी पाण्याची सोय करावी. झाडे जगवा झाडे वाचवा हे तत्व ध्यानात ठेवावे. मित्रांनो, अक्षय तृतीयेला वर्षभर कोणतेही दान न करणारे देखील या तिथीला आवर्जून दान करतात व अक्षयफळ प्राप्त करून घेतात. मित्रांनो, अक्षय तृतीयेला दान केल्याने घरामध्ये अपार सुख, सौभाग्य व धनसंपत्तीचे आगमन होते. अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेले दान नष्ट होत नाही आणि त्याचे फळ अनेक जन्मांपर्यंत मिळत राहते. म्हणूनच मित्रांनो, अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या सुविधा आणि सामर्थ्याप्रमाणे यथाशक्ती दान करावे. मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही दिव्य संस्कृती या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.